नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. घर खरेदी करणाऱ्यांसाठी ठाणे शहरात M C H I CREDAI property प्रदर्शन आगामी सात फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. हायलँड गार्डन मैदानामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन सात ते दहा फेब्रुवारी या कालावधीमध्ये करण्यात आलं असल्याची माहिती जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. एकाच छताखाली ठाणे शहर आणि जिल्ह्यातील उत्तमोत्तम गृहप्रकल्प, घर खरेदी करण्याची संधी ग्राहकांना उपलब्ध होणार आहे. तर घराची वीस टक्के रक्कम देऊन घर खरेदी करणाऱ्या लाडक्या बहिणीला विशेष सवलत देखील दिली जाईल, अशी माहिती एम सी एच आय क्रेडाई ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. ठाणे शहरात घर खरेदीसाठी लोकप्रिय असलेल्या प्रॉपर्टी प्रदर्शनाचं यंदाचं बावीसवं प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये जवळपास ठाणे शहरातील सगळे नामांकित बिल्डर सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे जवळपास शंभरपेक्षा जास्त गृहसंकुलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक पर्याय असल्याने एकाच छताखाली आपल्या आवडीचं घर निवडण्याची संधी ठाणेकर नागरिकांना मिळणार असल्याची माहिती देखील श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक नामांकित वित्तीय संस्था देखील सहभागी होणार आहेत. या वित्तीय सहभा सहभागी वित्तीय संस्थांचे रेट ऑफ इंटरेस्ट तपासून नागरिक आपल्या लोनसाठी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. शंभरहून अधिक रिअल इस्टेट प्रोजेक्ट, ऐंशीहून अधिक नामांकित बिल्डर, पंधराहून अधिक वित्तीय संस्था, पंचवीस हजाराहून अधिक घर खरेदीदारांची उपस्थिती हे या सगळ्याचं वैशिष्ट्य असेल, असं या निमित्ताने जितेंद्र मेहता यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
जो माणसा म्हणजे जो फॅमिली लेडीजच्या नावाने घर घेतला या ऑफिस घेतली आणि चार दिवसमध्ये ट्वेंटी पर्सेंट जो मिनिमम पेमेंट आहे ते दिला, तर त्याला आम्ही विशेष डिस्काउंट म्हणजे विशेष सूट ते देणार आणि चांगला डिस्काउंट देणार, अशी आम्ही अनाउन्समेंट केली.
आम्ही असं सांगतो की प्रॉपर्टी एक्झिबिशन म्हणजे सर्वांना सर्वांसाठी घरे आहे. एक लो हाऊसिंगसाठी, लो इन्कम हाऊसिंगसाठी पण घरे आहे, हाय इन्कम हाऊसिंगसाठी आहे. घर ॲज लो ॲज पस्तीस लाख पासून ते चालू होणार आहे. भिवंडी, ठाणे, घोडबंदर काय
सर, समोर बघा सर.
सर, समोर.
प्रकार.
आणि अ, खूप चांगले घर आहे. आता ठाणा फक्त घर नाही, तुम्हाला एक पूर्ण एक लाईफस्टाईल प्रोजेक्ट देतो आहे. सर्वांना तुम्ही येऊन प्रोजेक्ट बघा, तुमचा चॉईस करा आणि फ्लॅट घ्या.
प्रॉपर्टी एक्झिबिशनच्या दरम्यान नेमकं काय काय ठाणेकरांसाठी उपलब्ध असणार आहे, या संदर्भात आम्ही एम सी एच आय क्रेडाईचे ठाणे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता यांच्याशी बातचीत केली. ठाणे शहरातील ज्यांना घरं विकत घ्यायची असतात ती मंडळी एका गोष्टीसाठी वाट बघत असतात आणि ती गोष्ट असते एम सी एच आयच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनची. बावीस वर्षाची परंपरा या प्रॉपर्टी एक्झिबिशनला आहे आणि या एक्झिबिशनचे कर्ते धर्ते, ज्यांच्या डोक्यातनं हे संपूर्ण एक्झिबिशन घराघरापर्यंत पोहोचतं, ते जितूभाई मेहता हे आता आपल्याबरोबर आहेत. जितू सर, ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत. मला सांगा की या वर्षीच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनचं काय वैशिष्ट्य आहे?
हा वर्षी बावीसवा हाऊसिंग एक्सपो क्रेडाई एमसीएचआय ठाण्याने सात ते दहा फेब्रुवारी पर्यंत हायलँड गार्डन ढोकाळीमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यासाठी स्पेशल आपण रेल्वे स्टेशन पासून आपला बसची व्यवस्था आहे. तिथे पोहोचण्यासाठी वेगवेगळे डायरेक्शन वरती आहे. ठाणा एल बी एस मार्ग पासून बसची प्रोव्हिजन केलेलं आहे. नंतर एअर कंडिशन पेव्हिलियन आहे, सफिशियंट पार्किंग आहे, वेलेट पार्किंगची पण व्यवस्था ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे लेडीज जो पण कोणी रजिस्टर करेल आपल्या नावाच्या फ्लॅटच्या, तर तिला आपण वीस टक्का त्यांनी पेमेंट केला तर तिला एक स्पेशल मोठा डिस्काउंट भेटणार आहे विकासक प्रमाणे. म्हणजे कुठल्या स्टॉलवरती त्यांनी बुक केला.
म्हणजे महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना तुम्ही पण आणलेली आहे.
लाडकी बहीण, आम्ही आम्ही पण.
तर हे जे एक्झिबिशन असतं ना, हे एक्झिबिशन युनिक अशा प्रकारचं एक्झिबिशन असतं. याचं कारण असं आहे की या एक्झिबिशनची वाट लोक बघत असतात की त्यावेळेस आपल्याला काहीतरी चांगले डिस्काउंट मिळतात, काहीतरी चांगले ऑफर्स मिळतात आणि त्या माध्यमातून आपली गृह खरेदी चांगली होते. काय सांगाल, हे जे आहे गेल्या एवढ्या वर्षाचं कल्चर डेव्हलप झालेलं आहे एक प्रकारे ठाणेकर नागरिकांमध्ये, ही लिगसी आहे, या लिगसी विषयी काय सांगाल?
आम्ही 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 सांगू इच्छितोय की पत्रकारनी, ठाणा पत्रकार संघ आणि ठाण्यामध्ये जो पत्रकार काम करत आहे, जर्नालिस्ट, तिला आम्ही नेहमी त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे एमसीच्या या इव्हेंटला आणि हे इव्हेंटला पण सपोर्ट करेल.
हम्म हम्म
आणि ते ते प्रमाणे आपण जे जॉईंट डेव्हलपमेंट आहे ते प्रमाणे आपला चांगला कुठला पण कार्यक्रम असते ते नेहमी सक्सेस होते.
बरोबर.
तर हे पण प्रोग्राम सक्सेस होते.
ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर शहर आहे. त्यामुळे ठाणे शहराला राहण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठा प्रेफरन्स मिळत असतो. सर, काय ट्रेंड तुम्ही बघितलेला आहे की ठाण्यामध्ये लोकवस्ती वाढते आहे, लोक प्रेफर करतात ठाण्याला, काय कारण आहेत?
दोन हजार एकवीस पासून म्हणजे ठाण्यामध्ये व्हॅल्यू फॉर मनी आहे.
हम्म हम्म
म्हणजे ठाण्यामध्ये जो फ्लॅटच्या व्हॅल्यूचा आपण फ्लॅट घेतो ते फ्लॅटच्या जो व्हॅल्यू आहे ते लई चांगली भेटत आहे.
हम्म हम्म हम्म
मुंबईमध्ये जो तेच व्हॅल्यू मध्ये तुम्ही फ्लॅट घेतला आणि त्याची ऍक्च्युली पोझिशन आहे त्याच्यापेक्षा ठाण्यामध्ये लई चांगली आहे.
बरोबर.
त्यासाठी ठाण्यामध्ये क्लीन एअर आहे, निसर्गाच्या वातावरण आहे.
हम्म बरोबर.
ठाण्याच्या वास्तू बेस्ट आहे. एक बाजू पाणी, एक बाजू डोंगर आहे, बीच मध्ये आपली सिटी, ते सगळं विशिष्ट आहे.
हम्म. हम्म.
ठाण्यामध्ये लोक चांगला लोक येथे ट्रान्सफर होऊन आणि ते they are happy happy index मध्ये मला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये Thana may be the first.
Exactly. साधारणपणे प्रॉपर्टी एक्झिबिशनचं एक वैशिष्ट्य असतं की जे ठाण्यातले, मुंबईतले, पुण्यातले, नाशिकमधले अनेक नामांकित बिल्डर इथे एकत्र येतात आणि हा संपूर्ण जो एक्झिबिशन आहे त्याच्यामध्ये आपली प्रकल्प ते मांडत असतात आणि एका छताखाली खूप सारे गृहनिर्माण प्रकल्प तुम्हाला कम्पेअर करायला मिळतं. तर किती लोक आहेत साधारणपणे यंदा, किती बिल्डर आहेत, त्यांचे किती प्रोजेक्ट आहेत?
म्हणजे आपला शंभर ते जास्त प्रोजेक्ट रेसिडेन्शियल आणि कमर्शियल दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला डिस्प्ले तिथे भेटणार.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही फक्त घर नको घ्या, तुम्ही ऑफिस घ्या, तुमची चांगली मोठी ऑफिस घ्या, I T office घ्या, हे सगळे अपॉर्च्युनिटी तुम्हाला इथे भेटणार.
हम्म. हम्म.
मोठी दुकान असेल तर ते पण रिटेल साठी पण आहे मोठा, सगळे अपॉर्च्युनिटी भेटणार.
म्हणजे शंभर पेक्षा जास्त गृहनिर्माण प्रकल्प मिळतील. आता तुम्ही म्हणा, अरे घर घ्यायचं पण पैसे कुठे आहेत, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत, सो मला बँका सुद्धा पाहिजे. इथे ना सगळ्या प्रकारचे फायनान्स ऑप्शन्स अवेलेबल असतात. जवळपास प्रत्येक आघाडीची बँक ही प्रॉपर्टी एक्झिबिशनची वाट बघत असते, कारण त्यांना सुद्धा इथे खूप चांगला बिझनेस मिळतात आणि या फायनान्शियल इन्स्टिट्यूट जे असतात त्या तिथे खूप चांगल्या पद्धतीने आपल्या ऑफर्स देत असतात. सर, कुठल्या कुठल्या बँका आहेत आणि तुमच्यावर काय टायअप झालेले आहे?
सगळे स्टेट बँक ऑफ इंडिया आपले स्पॉन्सर आहे, आयसीआयसीआय बँक आहे, एचडीएफसी आहे, ऍक्सिस बँक आहे, सगळी बँक म्हणजे ऑलमोस्ट ऑल the bank आहेत.
ओके ओके बरोबर. आणि या बँका काही ऑफर्स वगैरे पण ठेवत असतात का एक्झिबिशन?
हा ते तुम्हाला तुम्हाला माहिती पडेल की तुमची कॅपॅसिटी काय आहे लोन घ्यायची.
हा, बरोबर बरोबर
म्हणजे ते इमिजिएटली ते शो your ability की तुम्हाला एवढ्या रुपयाची लोन भेटू शकते.
राईट राईट.
पण then you can select your dream.
So या आणि सात तारखेपासून हे एक्झिबिशन सुरू होते, सात फेब्रुवारी पासून या आणि एक्झिबिशन मध्ये अनुभव घेण्यासारखं सुद्धा एक्झिबिशन आहे की मी तुम्हाला हे डेफिनेटली सांगू शकतो की ठाण्याच्या या प्रॉपर्टी एक्झिबिशन मध्ये तुम्ही आलात ना तर तुमची स्वप्न विस्तारतील, तुमच्या कक्षा विस्तारतील. अरे जगामध्ये एवढं भव्य होतंय, आपलं सुद्धा याच्यात काहीतरी असलं पाहिजे असं तुम्हाला डेफिनेटली वाटेल आणि म्हणून या प्रॉपर्टी एक्झिबिशनला तुम्ही या. तिथं जाता जा काय सांगाल?
मला मी I always एक minute I always invite I invite all of you, म्हणजे मी सगळ्यांना आमंत्रित करतोय की ही एक्झिबिशन मध्ये चार दिवस मध्ये तुमच्या समयप्रमाणे एकदा नक्की व्हिजिट करा. It's a good opportunity to visit this. आपण ठाण्यामध्ये काय होणार आहे आणि काय झालेलं आहे ते प्रोग्रेस बघण्यासाठी पण आला पाहिजे.
Thank you sir, thank you आमच्याशी बोलत त्याबद्दल. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Shri Sandeep Lele यांच्या पुढाकाराने एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत ठाणे शहरामध्ये विविध उपक्रमांनी सजलेला ठाणे महोत्सव आणि माघी गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवामध्ये गणेश तत्व आणि पुराण या विषयावर दा. कृ. सोमण यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं असून गायत्री बहुतुले यांचे श्री गणेश कथ्थक, सुप्रसिद्ध कलाकार अशोक बागवे, संतोष राणे, प्रज्ञा पंडित आणि मनीष पंडित आणि गायक शुभम धनगाव यांचं हृदय वसंत फुलताना हा साहित्य, संगीत आणि सिनेमा यांचा संगम असलेला कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. डॉक्टर अभिजित फडणीस यांचे धर्मो रक्षती रक्षितः या विषयावर व्याख्यान, डॉक्टर विमल जैन यांचे पुनर्विकासातील संभाव्य धोके आणि घ्यायची काळजी, तसंच समीर लिमये यांचं दासबोधाचं निरूपण देखील आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन श्री संदीप लेले यांनी केलं आहे.
आता लोकांना आनंद मिळेल याच्यात एक होरायझन हॉस्पिटलतर्फे आम्ही आरोग्य शिबिर पण रोजचं इथे चालवतो. रोज भजनं असतात संध्याकाळी, अं, स्थानिक भजनी मंडळांना त्यात वाव दिला जातो आणि रोज विविध कार्यक्रम मी मगाशी सांगितलं जसं गणेश पुराण असेल, दाकरू सोमण आहेत, कथ्थक नृत्य आहेत, गायत्री बहुतुले, धर्मो रक्षती रक्षता जे C A C A F S आहेत अभिजित फडणीस अर्थतज्ञ, ते आता धार्मिक विषयावर अं, त्यांनी वाहून घेतलेलं आहे. अं, साहित्य संगीतात अशोक बागवे आणि या सगळ्यांचं हृदय वसंत फुलवाना आहे फुलताना आहे. पुनर्विकासावर देखील लोकांना धोका होतो, अडचणी होतात, त्यावर देखील आम्ही विमल जैन यांचं मार्गदर्शन ठेवलंय आणि दासबोधावर देखील आम्ही अं, समीर लिमये यांचं निरूपण ठेवलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महायुतीचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, लोकांचं ऐकून घेणारं सरकार आहे. सर्वच मंत्री माध्यमातून लोकांना भेटत असतात, त्यामुळे काही वावगं नाही, अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी गणेश नाईक यांच्या जनता दरबारावर बोलताना दिली. जनतेच्या प्रेमाखातर ठाण्यात जनता दरबार भरवणार असल्याचं वक्तव्य वनमंत्री गणेश नाईक यांनी केलं होतं. याबाबत पत्रकारांनी छेडलं असता एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिली.
लोकांना भेटायचो, लोकांशी संवाद साधायचो, लोकांचं ऐकून घ्यायचो. त्यामुळे आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व मंत्र्यांना आणि आमच्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत की लोकांना भेटणे, लोकांना ऐकून घेणे, त्यामुळे उलट लोकांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना योग्य मदत करणं करणारं हे सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.